आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून अगदी दहा ते पंधरा मिनिटात मस्त असा चटपटीत नाश्ता तयार करणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात झटपट बनणारा नाश्ता आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक कप उरलेला भात घेतलेला आहे किंवा शिल्लक राहिलेला जो रात्री शिल्लक राहिलेला असतो तो भात मी इथे घेतलेला आहे. तर यावेळी तुम्ही गरम भात पण वापरू शकता. तर आता इथे मी घेतलेला आहे दही, पाव कप दही घ्यायचं आहे. साधारण तीन चमचे मी इथे दही घेतलेला आहे आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला एक स्मूथ पेस्ट ह्याची तयार करायची आहे. तर इथे मी एक चमचा पाण्याचा वापर केलेला आहे. शक्यतो ह्यामध्ये कमी पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. आता हे सर्व मी काढून घेते. बघा, एकदम स्मूथ मी हे पेस्ट तयार केलेली आहे. आता यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. तीन हिरवी मिरची मी यामध्ये बारीक चिरून घेतलेली आहे. एक ते दीड इंच आलं किसून घेतलेलं आहे. एक चमचा जिरं घेतलेलं आहे मी आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ, थोडासा हिंग घालूया आपण इथे दोन चिमूटभर. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे पाव कप रवा. रवा मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि इथे घेतलेला आहे पाव कप तांदळाचं पीठ. तर इथे रवा आणि पीठ जे आहे ते आपल्याला लागेल तसं आपण वापरणार आहोत. आणि इथे बारीक चिरलेली कोथिंबीर मी घेतलेली आहे आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला थोडंसं घट्ट होईपर्यंत तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे रवा आणि तांदळाचं पीठ जे आहे ते आपण लागेल तसं इथे वापरणार आहोत. तर इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक दहा मिनटं आपण ह्याला झाकून विश्रांतीसाठी ठेवून देऊया. दहा मिनिटानंतर रवा चांगला फुलून येतो. यामध्येच मी पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि आता हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. या पिठामध्ये आपल्याला पाण्याचा बिलकुलही वापर करायचा नाहीये. आता हे आपण व्यवस्थित फेटून घेऊया. आणि इथे बघा, मला हे पीठ सैल असल्यामुळे मी दोन चमचे इथे रवा घेतलेला आहे. तसंच तांदळाचं पीठ पण दोन चमचे आपण वापरणार आहोत. आता हे व्यवस्थित आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. घट्ट करायचं म्हणजे खूप घट्ट पण करायचं नाहीये. तर इथे मी तुम्हाला दाखवते हे पीठ कशा पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे थोडंसं चिकट बनतं कारण भाताला चिकटपणा आहे.
आता बघा हे घट्ट तयार झालेलं आहे. हे पीठ आता व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे, कारण खूप घट्ट पण पीठ आपल्याला इथे तयार करायचं नाहीये, नाहीतर मग वडे जे आहेत ते चांगले फुलणार नाही. आता हात स्वच्छ धुवून हाताला मी तेल लावलेलं आहे आणि आता आपल्याला इथे तेलाचाच वापर करायचा आहे. तेलाचा हात लावूनच हे वडे तयार करून घ्यायचे आहेत. पाणी बिलकुल वापरायचं नाहीये, नाहीतर मग वडे जे आहेत ते तेल शोषून घेतील आणि तेलकट बनतील. तर इथे बघा या पद्धतीने मी असा हा वडा तयार करून घेतलेला आहे. याच पद्धतीने दुसरा वडा आपण तयार करूया. चांगलं गोल करून घ्यायचं, व्यवस्थित प्रेस करायचं आणि मध्ये याला होल तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. फक्त यामध्ये पाण्याचा वापर मात्र कमी करायचा आहे. तेल इथे गरम करत ठेवलेलं आहे आणि आता वडा जो आहे तो आपण मस्त असं तेलात सोडणार आहोत. बघा याच पद्धतीने मी दुसरा वडा इथे तेलामध्ये सोडते आणि यानंतर तिसरा वडा आपण यामध्ये सोडणार आहोत. तर जितकं आपल्या कढईमध्ये बसतील तितकेच वडे आपण ह्यामध्ये सोडणार आहोत. जास्त गर्दी करायची नाहीये, नाहीतर मग वडे व्यवस्थित तयार होणार नाही. आणि थोडा वेळ ह्याला बिलकुल झारा लावू नका, त्याला व्यवस्थित सेट होऊ द्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला ह्याला उलट करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने थोडासा सोनेरी रंग आला की मगच ह्याला आपण उलट करून घेऊया. अगदी मस्त झटपट हा नाश्ता तयार होतो, चटपटीत नाश्ता तयार होतो आणि ह्यामध्ये शिल्लक राहिलेला भात आहे हे कोणाला जाणवणार देखील नाही, इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. नेहमी आपण शिल्लक भात राहिला की त्याचा फोडणी भात तयार करतो, तर तो नेहमी खायला कंटाळा येतो. त्यामुळे असा झटपट काहीतरी वेगळा चटपटीत पदार्थ तयार केला तर लगेचच संपून पण जाईल. तर इथे बघा मस्त हे वडे तयार झालेले आहेत. तर हे आपण काढून घेऊया आणि एका चाळणीत ठेवून देऊया आणि याच पद्धतीने आपण बाकीचं सर्व नाश्ता तयार करून घेणार आहोत. तर इथे बाकीचे वडे पण मी तळून घेते आहे. आता इथे आपल्याला झटपट नाश्ता बनवायचा आहे, त्यामुळे सांबार वगैरे बनवण्याची गरज नाही. एक नारळाची चटणी बनवली तर तुमचं काम होऊन जाईल. नुसते पण हे वडे छान असे चटपटीत लागतात. आता बघा ही दुसरी बॅच पण तयार झालेली आहे. अगदी मस्त हे वडे तयार होतात. हे वडे एकदम कुरकुरीत तयार होतात, मात्र अगदी गरम गरम असतानाच त्याला तुम्ही खायला घ्या. तर बघा किती मस्त हे वडे तयार झालेले आहेत. चला तर मग याच पद्धतीने मी सगळा नाश्ता आता तयार करून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता शिल्लक राहिलेला भाताचा मस्त असा नाश्ता आपला झटपट तयार झालेला आहे, अगदी घरच्या साहित्यात. तर इथे वडा जो आहे तो तुम्हाला दाखवते, बिलकुल तेलकट झालेला नाही आहे, कारण ह्यामध्ये पाण्याचा वापर कमीत कमी करायचा. आणि बघा आतून मस्त असं जाळीदार तयार झालेले आहेत, क्रिस्पी तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.